यांचा काही निकाल नाही लागला, निकाल नाही लागला.
नाही, यांचा नाही लागला.
म्हणजे विधानसभेमध्ये नुकसान भरपाईची, पीक विमा नुकसान भरपाई नाही, साधे सर्वे नाही, सर्वे केले त्याचे अहवाल गेले पण त्याच्यावर काही रिप्लाय नाही. ज्यांना 25 लाखाच्या मदत जाहीर केल्या, का चुका त्यांचं, त्यांच्या घरचे जीव गेले, तुम्हीच घोषणा केली ना, 5 लाख दिले.
लूटने वाला नया जमाना आएगा भाई आएगा. शेतकरी संघटनेचा, स्वतंत्र भारत पक्षाचा.
नमस्कार सर, ठीक आहे.
मी बिझी आहे ते म्हणून बोललो नाही आता.
नाही, सॉरी, तुमच्या प्रोग्रामला नाही येऊ शकली मी. सुट्टीवर होती, म्हणजे आमच्याकडे माहिती नाही
नाही, हरकत नाही. नंतर असला तर करीन, नंतर असला तर.
बाहेर गावी. नक्की नक्की सांगा, कारण त्या दिवशी माझ्या फ्रेंड बाहेर गावी जावं लागलं.
त्या प्रोग्राममध्ये मी होतो म्हणून असं म्हटलं की यार.
शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे की सरकारने आयात निर्यातीच्या धोरणामध्ये बाजारात हस्तक्षेप करू नये. कधी आयात बंदी, आयात भरमसाठ, तर कधी निर्यात बंदी करून ते शेतीमालाचे भाव पाडण्याचं काम सरकार करते आहे, ते त्यांनी बंद करावं. दुसरी आमची मागणी आहे महत्त्वाची म्हणजे सरकारच्या या सर्व चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर उभा होते आहे आणि सरकार कर्जमाफीच्या थातुरमातुर घोषणा करते, परंतु अजूनपर्यंत सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलेला नाही आणि हे जे कर्ज निर्माण झालं आहे सरकारच्या चुकीच्या धोरणाने निर्माण झालं आहे, या शेतकऱ्याचा काही दोष नाही. तेव्हा सरकारनं सर्वांचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, ही दुसरी महत्त्वाची मागणी. आणि तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे या सरकारच्या यामध्ये शेतीसाठी जे काही आम्हाला वीज दिली जाते ती पूर्ण दाबाची पूर्ण वेळ वीज दिल्या जात नाही. कधी काही भागामध्ये 8 तास तर काही भागामध्ये 10 तास असा वीज पुरवठा करून शेतीच्या अन्न साखळी तयार करण्यासाठी तो अन्न सुरक्षा कायदा आहे आणि जो सरकारनं 2008 पासून अंमलात आणला आहे, पण शेतीला वीज न देता त्या अन्न सुरक्षा कायद्याचा भंग सरकारच करते आहे. याच्या बाबतीत कोणीही काही बोलायला तयार नाही. म्हणून शेतकऱ्यांना शेतीसाठी जी वीज आहे ते पूर्ण दाबाची पूर्ण वेळ द्यावी ही आमची मागणी आहे. इतकंच नव्हे तर वन्य प्राण्यामुळे शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते आहे. पण आज वन्य प्राण्यामध्ये वन्य प्राणी कायद्याप्रमाणे जर शेतकऱ्यांनी त्या वन्य प्राण्यांना मारलं तर सरकार त्याला सजा देते, पण शेतकऱ्याच्या शेतातलं जर पिकाचं नुकसान त्या वन्य प्राण्यांना झालं असेल तर त्याची कोणतीही नुकसान भरपाईची व्यवस्था केलेली नाही. ती तरतूद सरकारनं करावी. आणि याच्यामध्येच पुन्हा एक या कायद्यामध्ये चिता, रोही, डुक्कर किंवा वाघ यासारख्या वन्य प्राण्यांनी जर एखाद्याचा मृत्यू झाला तर सरकार त्याला 25 लाखापर्यंत त्यांच्या वारसदारांना भरपाई देते.
परंतु साप जो शेतामध्ये सर्वत्र आढळतो आणि ज्याचं मृत्यूचं प्रमाण हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. देशामध्ये बांगलादेशानंतर जर सापामुळे मृत्यूचं, सर्पदंशाच्या मृत्यूचं जर कुठं प्रमाण असेल तर ते Maharashtra त आहे. परंतु आज कायदा असा झाला, साप हा वन्य प्राणी घोषित केल्याने त्याला मारणंही गुन्हा आहे. जर त्याला मारलं कुणी सापाला तर त्याच्यात 2 लाखाची दंड आणि 6 महिन्याची सजेची तरतूद आहे. परंतु सापामुळे जर कोणी सर्पदंशाने मरण पावला तर त्याला त्यांच्या वारसाला कोणतीही अनुदान किंवा कोणतीही मदत ही सरकारचं धोरण नाही. म्हणून इतर वन्य प्राण्याप्रमाणे साप सुद्धा वन्य प्राणी असल्याने साप सर्पदंशाने जो कोणी मृत्यू पाहिल त्याच्या वारसदारांना सुद्धा मदत सरकारनं वन्य प्राण्याच्या प्रमाणे करावी, ही आमची मागणी आहे. पाचवी अत्यंत महत्त्वाची सहावी मागणी आहे की आता नुकत्याच MP मध्ये, मध्य प्रदेशात आणि याच्यामध्ये जे निवडणुका झाल्या छत्तीसगडमध्ये, त्यावेळेस पंतप्रधान मोदींनी तिथं निवडणूक सभांमध्ये सांगितलं की छत्तीसगडमध्ये जर आमचं सरकार आलं तर आम्ही 40% जास्त MSP पेक्षा 40% जास्त दराने धान खरेदी करू. MP मध्ये म्हणजे मध्य प्रदेशात सांगितलं की जर आमचं सरकार सत्तेत आलं तर MSP पेक्षा 30% जास्त भाव देऊन आम्ही गहू खरेदी करू. तर आज Maharashtra मध्ये सुद्धा ती स्थिती आहे. कापसाचे आणि सोयाबीनचे भाव सरकारच्या चुकीच्या धोरणाने, म्हणजे मागच्या वर्षी कापसाच्या 24 लाख गाठी शिल्लक असताना परत यावर्षी 20 लाख गाठी आणून जे सरकारनं कापसाचे भाव पाडले, सोयाबीनची आणि पामतेलाची किंवा इतर तेलाची आयात करून सरकारनं जे सोयाबीनचे भाव पाडले, तर Maharashtra तला शेतकरी सुद्धा आज हवालदिल झालेला आहे. सरकारनं MP आणि छत्तीसगडच्या धर्तीवर मोदी गॅरंटी योजनेप्रमाणे Maharashtra त सुद्धा कापसाला आणि सोयाबीनला हमी भावापेक्षा 30% जास्त भाव द्यावा, ही आमची मागणी आहे. <coughs> ज्यांनी मालाची विक्री केली आहे त्या शेतकऱ्यांना भावांतर योजना खर्चाची रक्कम द्यावी, या मागण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बसतो आहे. हे आंदोलन पूर्ण राज्यस्तरावर आहे. हे तो झाकी आहे, कारण आज आम्ही सुरुवात केलेली आहे. जर सरकारने यावर तातडीने निर्णय घेतला नाही तर भविष्यामध्ये याच्यामध्ये उग्र आंदोलन आणि मोठं आंदोलन स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं केल्या जाईल. शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे की सरकारने आयात निर्यातीच्या धोरणामध्ये बाजारात हस्तक्षेप करू नये. कधी आयात बंदी, आयात भरमसाठ, तर कधी निर्यात बंदी करून ते शेतीमालाचे भाव पाडण्याचं काम सरकार करते आहे, ते त्यांनी बंद करावं. दुसरी आमची मागणी आहे महत्त्वाची म्हणजे सरकारच्या या सर्व चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर उभा होते आहे.
आणि सरकार कर्जमाफीच्या थातुरमातुर घोषणा करते, परंतु अजूनपर्यंत सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलेला नाही. आणि हे जे कर्ज निर्माण झालं आहे सरकारच्या चुकीच्या धोरणाने निर्माण झालं आहे, या शेतकऱ्याचा काही दोष नाही. तेव्हा सरकारनं सर्वांचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, ही दुसरी महत्त्वाची मागणी. आणि तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे या सरकारच्या यामध्ये शेतीसाठी जे काही आम्हाला वीज दिली जाते ती पूर्ण दाबाची पूर्ण वेळ वीज दिल्या जात नाही. कधी काही भागामध्ये 8 तास तर काही भागामध्ये 10 तास असा वीज पुरवठा करून शेतीच्या अन्न साखळी तयार करण्यासाठी तो अन्न सुरक्षा कायदा आहे आणि जो सरकारनं 2008 पासून अंमलात आणला आहे, पण शेतीला वीज न देता त्या अन्न सुरक्षा कायद्याचा भंग सरकारच करते आहे. याच्या बाबतीत कोणीही काही बोलायला तयार नाही. म्हणून शेतकऱ्यांना शेतीसाठी जी वीज आहे ते पूर्ण दाबाची पूर्ण वेळ द्यावी ही आमची मागणी आहे. इतकंच नव्हे तर वन्य प्राण्यामुळे शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते आहे. पण आज वन्य प्राण्यामध्ये वन्य प्राणी कायद्याप्रमाणे जर शेतकऱ्यांनी त्या वन्य प्राण्यांना मारलं तर सरकार त्याला सजा देते, पण शेतकऱ्याच्या शेतातलं जर पिकाचं नुकसान त्या वन्य प्राण्यांना झालं असेल तर त्याची कोणतीही नुकसान भरपाईची व्यवस्था केलेली नाही. ती तरतूद सरकारनं करावी. आणि याच्यामध्ये पुन्हा एक या कायद्यामध्ये चिता, रोही, डुक्कर किंवा वाघ यासारख्या वन्य प्राण्यांनी जर एखाद्याचा मृत्यू झाला तर सरकार त्याला 25 लाखापर्यंत त्यांच्या वारसदारांना भरपाई देते. परंतु साप जो शेतामध्ये सर्वत्र आढळतो आणि ज्याचं मृत्यूचं प्रमाण हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, देशामध्ये बांगलादेशानंतर जर सापामुळे मृत्यूचं, सर्पदंशाच्या मृत्यूचं जर कुठं प्रमाण असेल तर ते Maharashtra त आहे. परंतु आज कायदा असा झाला आहे, साप हा वन्य प्राणी घोषित केल्याने त्याला मारणंही गुन्हा आहे. जर त्याला मारलं कुणी सापाला तर त्याच्यात 2 लाखाची दंड आणि 6 महिन्याची सजेची तरतूद आहे. परंतु सापामुळे जर कोणी सर्पदंशाने मरण पावला तर त्याला त्यांच्या वारसाला कोणतीही अनुदान किंवा कोणतीही मदत ही सरकारचं धोरण नाही. म्हणून इतर वन्य प्राण्याप्रमाणे साप सुद्धा वन्य प्राणी असल्याने साप सर्पदंशाने जो कोणी मृत्यू पाहिल त्याच्या वारसदारांना सुद्धा मदत सरकारनं वन्य प्राण्याच्या प्रमाणे करावी ही आमची मागणी आहे. पाचवी अत्यंत महत्त्वाची सहावी मागणी आहे की आता नुकत्याच MP मध्ये, मध्य प्रदेशात आणि याच्यामध्ये जे निवडणुका झाल्या छत्तीसगडमध्ये, त्यावेळेस पंतप्रधान मोदींनी तिथं निवडणूक सभांमध्ये सांगितलं की छत्तीसगडमध्ये जर आमचं सरकार आलं तर आम्ही 40% जास्त MSP पेक्षा 40% जास्त दराने धान खरेदी करू. MP मध्ये म्हणजे मध्य प्रदेशात सांगितलं की जर आमचं सरकार सत्तेत आलं तर MSP पेक्षा 30% जास्त भाव देऊन आम्ही गहू खरेदी करू. तर आज Maharashtra मध्ये सुद्धा ती स्थिती आहे. कापसाचे आणि सोयाबीनचे भाव सरकारच्या चुकीच्या धोरणाने म्हणजे मागच्या वर्षी कापसाच्या 24 लाख गाठी शिल्लक असताना परत यावर्षी 20 लाख गाठी आणून जे सरकारनं कापसाचे भाव पाडले, सोयाबीनची आणि पामतेलाची किंवा इतर तेलाची आयात करून सरकारनं जे सोयाबीनचे भाव पाडले, तर Maharashtra तला शेतकरी सुद्धा आज हवालदिल झालेला आहे. सरकारनं MP आणि छत्तीसगडच्या धर्तीवर मोदी गॅरंटी योजनेप्रमाणे Maharashtra त सुद्धा कापसाला आणि सोयाबीनला हमी भावापेक्षा 30% जास्त भाव द्यावा, ही आमची मागणी आहे. <coughs> ज्यांनी मालाची विक्री केली आहे त्या शेतकऱ्यांना भावांतर योजना सरकारची रक्कम द्यावी, या मागण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बसतो आहे. हे आंदोलन पूर्ण राज्यस्तरावर आहे. हे तो झाकी आहे, कारण आज आम्ही सुरुवात केलेली आहे. जर सरकारने यावर तातडीने निर्णय घेतला नाही तर भविष्यामध्ये याच्यामध्ये उग्र आंदोलन आणि मोठं आंदोलन स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं केल्या जाईल.